धनगर एसटी आरक्षण मिळण्याबाबत पंढरपूर या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेल्या समाज बांधवांना पाठिंबा देण्यासाठी व धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणीसाठी शेळी मेंढी सहित आज बुधवार दिनांक 18 सप्टेंबर 2024 रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी चौक, 61 फाटा, पंढरपूर रोड, माळशिरस या ठिकाणी भव्य रास्ता रोको आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये सकल धनगर समाज बांधव माळशिरस तालुका मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचे दिसून येत आहे. या रास्ता रोको आंदोलनाप्रसंगी माळशिरस पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. महाराष्ट्रातील धनगर समाजाचा अनुसूचित जाती एसटी आरक्षणासंदर्भात महाराष्ट्रातील संपूर्ण धनगर समाज रस्त्यावरती उतरायला सुरुवात झाली असून येणाऱ्या काळामध्ये सकल धनगर समाज बांधव आक्रमक भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर धनगर एसटी आरक्षण अंमलबजावणी करावी अशी मागणी सकल धनगर समाज बांधव यांच्या वतीने करण्यात येत आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.